ला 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 ला. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe नवीन एक टॉपिक घेऊन आलेलो आहे आपणा सर्वांसाठी, कारण तुमचं शेळीपालन चांगलं झालं पाहिजे हीच माझी कायम एक हे राहती. तर मला व्यापाऱ्यांनी कसं फसवलं, त्याच्यातून निराकरण कसं झालं हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो, किंवा व्यापाऱ्याची टेक्निक तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. पण आताचा महत्त्वाचा टॉपिक काय आहे, तर पावसाळा सुरू होत आहे आणि नवीन पावसाळा म्हणजे पावसाळा चालू झालेला आहे आणि पावसाळा चालू झालेला आहे तर ही अशी नवीन पालवी येते बघा, नवीन पालवी नवीन गवत येतं. तर या पालवीने काय होतं तर शेळ्यांचं तोंड येतं, पिल्लांच्या तोंडावर मावा येतो. हे बघू शकता तुम्ही, हा मावा आलेला आहे, हे बारीक तिच्या मायला पळत होती. तर लहान पिल्लांच्या तोंडावर मावा येत असतो. तर याच्यावर काय इलाज आहे आणि पहिले काय उपाय करायचा? सर्वप्रथम एक उपाय म्हणजे त्यांना FMDची लस जर दिलेली असेल मागं तर काय अडचण नाही, आणि नसेल दिली तर करून घ्यायची, चांगली असती. पण मग रोग झाल्यावर नाही, त्याच्या अगोदरच करून घ्यायची जर काही प्रॉब्लेम नसला. आणि 2.5-3 महिन्याच्या पुढच्या गाभण शेळ्यांना नाही द्यायची शक्यतो, कारण काही होत नाही. पण मग जर काही झालं तर काही करता बी येत नाही, कारण FMD ही खतरनाक लस राहती. त्यांना कधी कधी अशी 2-3 दिवस मान बी आवटळती किंवा मग कधी कधी लंगडं बी होऊन जातं जनावर. रिस्की काम आहे, पण मग रिस्क सांगणं बी गरजेचं आहे तुम्हाला बघा. पण आता ऑलरेडी जर शेळीच्या तोंडाला मावा आलेला असेल तर काय करायचं? पावसाळा सुरू, हे बघा टोटल याच्यावर नवीन पाला येईल, नवीन टोटल जिकडं नाही तिकडं. आता हे जे कवळं गवत आहे ना, हे गवत पिल्लानं खाल्लं की पिल्लाच्या तोंडाला 100% मावा येतो, कारण त्याला ती तेवढी इम्युनिटी सिस्टम नसते की तो त्याला पचन करून घेईल त्या रोगाला किंवा काय, कारण ह्या नवीन पालवीवर काही वेळेस आजार उद्भवतो. तर याला एक उपाय आहे मित्रांनो. सर्वप्रथम काय करायचं, एकतर सुरुवातीच्या काळामध्ये पिल्लांचं तोंड काय करायचं, पोटॅशियम परमॅंगनेटची जी पुडी असते, तुम्ही कोणालाही विचारा, नाव ध्यानात ठेवा पोटॅशियम परमॅंगनेट. का मी व्हिडिओ एडिट का करत नाही, तर लोकांना ती गोष्ट अशी कट करून कट केल्यानंतर खोटी वाटते, म्हणून व्हिडिओ एडिट करत नाही आपण. तर काय करायचं, पोटॅशियम परमॅंगनेट नाव ध्यानात ठेवा, पोटॅशियम परमॅंगनेटच्या पुडीचं असं जांभळं पाणी होतं, तर ते बी म्हणले तुम्ही मेडिकलवाल्याला तर तुमच्या लक्षात येऊन जाईल, त्याच्याही लक्षात येऊन जाईल. पोटॅशियम परमॅंगनेट त्या पाण्यानं तोंड धुवून काढायचं, हळदीच्या पाण्यानं तोंड धुवायचं, हळदीच्या पाण्यानं पिल्लाचं तोंड धुवायचं. आणि 2 नंबरचा उपाय म्हणजे काय करायचा, तोंड धुवून काढल्यानंतर सगळ्या शेळ्यांचं तोंड धुवायचं बरं का, एकीपासून दुसरीला खूप फास्ट होतो हा रोग.
पिल्लाच्या तोंडाला गावरान तूप, हळद आणि कापूर ह्या तीन गोष्टी मिक्स करून लावायच्या आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, एखाद्या पिल्लाला थोडंफार वाटत असेल तर त्याला पहिले लावायची, मग ज्याला खूप जास्त झालेलं आहे त्याच्यावर हा इलाज करायचा आहे. काहीही होत नाही मित्रांनो, कितीही तोंड सुजलं, कितीही काही झालं तर पिल्लांची मरतूक वगैरे काही होत नाही. पण खूप छोटे पिल्लं असले तर त्यांची मरतूक होऊ शकते, पण खूप लगे एकदम छोटे असले, त्याला 10-15 दिवस खाल्लंच नाही त्यांना, तर त्या याच्यामध्ये होऊ शकतं. पण एक नॉर्मलमध्ये पिल्लू खातं पितं आहे, फक्त तोंड थोडं फोडं फोडं आले तोंडावर, तर काय उपाय करायचा त्याला? बघा, गावरान तूप, हळद, हळद अँटीबायोटिकचं काम करत असते, अँटीबॅक्टेरियल असते हळद, आणि कापूर, तिन्ही मिक्स करून लावायचं. कापूर पाहिजेच, त्यानं लवकर सुकते जखम. जर तुमच्याकडे गावरान तूप नसलं तर साधं तूप टाका, साधं तूप नसलं तर डायरेक्ट गोड तेल टाका, जे आपलं भाजीत वापरतो ते पण टाका. आणि आपलं डोक्याला लावायचं तेल वापरू नका, तोंड सुजू शकते त्यानं. तर तुम्ही ऐकलंच असेल की सूज वाढते त्याला ना, तर ते आपलं खोबऱ्याचं तेल असतं. त्याच्यानंतर बघा, हे सगळं करून झाल्यानंतर तरीही तोंड वसरत नसेल तर सरळ सरळ डॉक्टर बोलून घ्यायचा, इंजेक्शन टोचून घ्यायचं. कारण इंजेक्शन सांगून असाही काही उपयोग नाही जर डॉक्टर कोणा देऊन घ्यायचं असेल तर. पण एक मेन सगळ्यात जे ज्यानं तुम्हाला फरक पडू शकतो तो उपाय तर मी ऑलरेडी सांगितलेला आहे. तर काय करा, तोंड फ्रेश करून घ्यायचं आणि हळद कापूर लावायचा. आता विषय राहिला तो म्हणजे कशाचा, तर पिल्लांना कवळा पाला खाऊ घालू नये शक्यतो. या दिवसामध्ये पिल्लांना लिंबाचा पाला असतो, लिंबाचा पाला खाऊ घाला, तो कवळा नसतो, तर त्यांनाही त्यांचं तोंड येणार नाही. त्याच्यानंतर बघा, आपला भोकरीचा पाला आहे. भोकरीच्या पाल्यानं म्हणजे ज्याला चिघूर म्हणतो आपण बऱ्याच ठिकाणी, तर त्या चिघराचा पाला खाऊ घालायचा. बरेचसे पाले, आता हा रुईचा पाला आहे, यानं तोंड येत नाही, तर अशा गोष्टी त्यांना खाऊ घालायच्या, अँटीबॅक्टेरियल गोष्टी खाऊ घालायच्या. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो शेळी हीटवर येत नसेल तर काय उपाय करावा, जेणेकरून लवकरात लवकर शेळी लागून जाते. तर नक्कीच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये खूप चांगली माहिती मिळणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या आणि रंधे भैयाला असाच सपोर्ट करत राहा. खूप चांगला सपोर्ट करतात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Love you all, bye bye. मैं तो नहीं हूँ इंसानों में, बिकता रहा हूँ इन दुकानों में, फिर यहाँ फिर कहाँ निशान.